एक खुलासा आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम ना कुणाचे स्तुतीपाठक ना कुणाचे फाट ना कुणाचे निंदक सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर जो कर्तव्याशी प्रतारणा करील विरुद्ध हा सारा प्रपंच वर्ण जात लिंग धर्म पंथ कुठलाच भेद नाही द्वेष नाही अस्मिया नाही की आत्मीयता फक्त वास्तव तेवढे आपले कारण दुनियादारी हिस्तर असते आदिवासी आश्रम शाळांचे खाजगीकरण शिक्षक भरतीतील अन्याय आणि चाळीस दिवसांपासून सुरू असलेल्या आंदोलनाकडे सरकारचे दुर्लक्ष आता आदिवासी समाजात प्रचंड रोष उसळला आहे पंचवीस ऑगस्ट रोजी नाशिक तपोवनातून विराट जन आक्रोश गुलान मोर्चा निघणार आहे आदिवासी विकास भवनासमोर वर्ग तीन आणि वर्ग चारचे कर्मचारी सलग चाळीस दिवसांपासून ठिय्या आंदोलन करत आहेत पण अद्याप त्यांच्या मागण्यांकडे शासनाने लक्ष दिलेले नाही आंदोलकांचा सवाल सरळ सरळ आहे आदिवासी विकास विभाग हा आदिवासींच्या प्रगतीसाठी आहे की अधोगतीसाठी त्यांचा आरोप आहे की आश्रम शाळांतील भोजन व्यवस्था बंद करून खाजगीकरण करण्यात आले आता शिक्षक खाजगी कंपनीमार्फत भरले जात आहेत ग्रामीण शिक्षणाची प्रतिमा धोक्यात आली आहे आणि या सर्व प्रक्रियेमुळे आदिवासी आश्रमशाळाच संपवण्याचा डाव रचला जातोय अशोक बागुल बोलताना सरकारने जर आम्हाला न्याय दिला नाही तर पंचवीस तारखेला नाशिक विराट मोर्चा निघेल यात हजारो आदिवासी बांधव सहभागी होतील असा इशारा अशोक बागुल यांनी दिलाय या आंदोलनामध्ये अशोक बागुल प्रभाकर फसाळे विकी मुंजे राजाभाऊ वागले चिंतामण गायकवाड सोनू गायकवाड किसन ठाकरे प्रकाश खराटे सर्जेराव भारमल सचिन राऊत अनिल गबाले यांच्यासह बारा आदिवासी संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले आहे आता पंचवीस ऑगस्ट रोजीच्या या विराट जन आक्रोश मोर्चाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे आदिवासींच्या हक्कांसाठी लढा देणाऱ्या या आंदोलनाचा शेवट काय होणार शासन चर्चेला पुढे येणार का हा अद्याप प्रश्न कायम आहे आपली दुनियादारीसाठी अमर सोळंकी नाशिक चाळीस दिवसापासून आदिवासी विकास भवनाच्या समोर रोजंदारी कर्मचारी आंदोलनासाठी बसलेले आहेत दरम्यानच्या कालखंडामध्ये ऊन वारा पाऊस सर्व हे सहन करत असतानाही कोणताही लोकप्रतिनिधी या ठिकाणी इथं इथपर्यंत आलेत पण त्यांच्यापासूनही कोणत्या प्रकारचा न्याय मात्र या सर्व रोजदारी कर्मचाऱ्याला ना मिळालं नाही आमची जास्त मागणी आहे की हे जे काही ठेकेदार पद्धती आलेली आहे कंट्रा पद्धतीने जी का भरती आहे ही भरती याचा जो जे आर काढला तो जे रद्द झाला पाहिजे खरं तर गेल्या चाळीस दिवसापूर्वी आम्ही मा महोदय राज्यपालांची भेट घेतली आणि राज्यपालांना असं सांगितलं की तुम्ही जो हा काय जी आर काढला आहे सरकारने जो काय जी आर काढला कॉन्ट्रॅक्टिंग पद्धतीने शिक्षक भरण्याचा त्यावेळेस आम्ही राज्यपालांना असं असं सांगितलं की कॉर्पोरेशनच्या स्कूल आहे जिल्हा परिषदेचा स्कूल आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या स्कूल आहेत या सर्व ठिकाणी अधिकृत भरती केली जाते आणि जिथे रोजंदारीचा प्रश्न रोजंदारी पद्धतीने शिक्षक भरले जात नाही पण एकमेव फक्त आदिवासी विकास भवनच का की ज्या ठिकाणी रोजंदारी पद्धतीने आपण शिक्षक भरती करतात आमच्यावर काही प्रयोग करता की काय जसे अनेक प्रयोग अधिवेशन होतात तसा हा प्रयोग आहे की काय आणि याच्यामुळे सर्वात मोठा तोटा आमच्या आदिवासी समाजाला हा आहे की एकदा जर कंट्रॅक्ट पद्धतीने या ठिकाणी जर समजा भरती झाली तर आमचं जे आरक्षण आहे ते आरक्षणच पूर्णतः धोक्यात येणार आहे एकीकडे आम्ही पेसाची मागणी करतो आहे पेसावरती मागच्या वर्षी मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं त्याचंही आम्हाला अद्यापर्यंत न्याय मिळालेला नाही आणि पुन्हा हा नवीन फंडा आमच्यासाठी काढला त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या या ठिकाणी आरक्षणासाठी एक बाधा निर्माण होणार आहे खरं तर आता चाळीस दिवसापासून विद्यार्थी शिक्षकांविना आहेत त्यांना चांगल्या प्रकारचा आहारही त्या ठिकाणी भेटत नाही सुरक्षितता नाहीत अनेक ठिकाणी अनेक प्रकार झाले आहेत अगदी लैंगिक अत्याचाराचे प्रकार एक अकोल्यामध्ये घडले तर आपल्या सर्वांना माहीत आहे इकडे सटाण्यामध्ये दोन मुलं रात्री भरतून तिथून निघून गेले ते सकाळी दुपारी दुसऱ्या दुसऱ्या दिवशी तीन चार वाजेला ते सापडले असे जे प्रकार सुरू आहेत याच्या व्यतिरिक्त अशा अनेक घटना घडत आहेत त्याच्यावरती इथं कोणाचंही लक्ष नाही आहे आणि मग आम्हाला म्हणायचं की हे जे काही जिहार आहे जी रद्द झाला पाहिजे आणि आमची जी काही मागच्या प्रमाणे आम्हाला जे काही आदेश होते रोजंदारीचे हो आदेश तशा प्रकारचे आदेश आम्हाला या ठिकाणी मिळाले आता काहींना यांना छेद देण्यासाठी सरकारने वेगवेगळ्या प्र प्रकारचे फंडे निर्माण केले त्यातला सर्वात महत्त्वाचं की यांना का काही लोकांना कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने आदेश दिलेत पण त्याच्यावर लिहिले अत्यंत तात्पुरत्या स्वरूपात म्हणजे आम्हाला फसवतो की काय किंवा आदिवासींना कळत नाही की काय अशा प्रकारचं या ठिकाणी सुरू आहे काल परवा पुन्हा बायास्रोतच्याद्वारे काही बांधवांना आदेश दिलेले आहेत की तुम्ही रुजू आहात तुम्हाला अशा प्रकारचा आदेश आहे तो आदेशही तात्पुरत्या स्वरूपात आहे आणि तो कोणीही स्वीकारला नाही साधारणतः साडेतीनशे बांधवांना आदेश दिले बाहेर होत नाही संस्थेच्या मार्फत मार आणि ते आदेश दिल्यानंतर आमचं कोणीही स्वीकारलं नाही आणि याचा सर्वांचं एक ठाम मत आहे की आम्ही कोणीही ते स्वीकार नाही जोपर्यंत हा जी आर रद्द होणार नाही आता या ठिकाणी नाशिक जिल्हा आणि नाशिक जिल्ह्याच्या बाहेर नगर जिल्हा आहेत इकडचा धुळे जिल्हा आहे या सर्व ठिकाणच्या ज्या संघटना विविध संघटना ज्या काम करतात त्या सर्व संघटनेचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्याचं कारण असं आहे की गेल्या अनेक चाळीस चाळीस वर्षातही कोणी जर याचा निर्णय होत नाही तर मग या स सर, सर्व संघटना या ठिकाणी एकवटलेल्या आहेत संघटनाच नाही तर लोकप्रतिनिधींना सर्व लोकप्रतिनिधींना भेट घेतले आमदार बोर्शे साहेबांची भेट झाली लामटे साहेबांची भेट झाली आहे नितीन पवारांची भेट झाली जिजवळ साहेबांची यापूर्वी अनेक वेळा भेट झालीचे आहे खोसकर साहेबांची भेट झाली आणि जे स्थानिक नगरसेवक आहेत इथल्या रंजनाताई ताई भानशी मॅडम आहेत माजी महापौर या सर्व जेवढे या परिसरात जेवढे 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 लोकप्रतिनिधी आहेत विविध पक्षाचे लोकप्रतिनिधी या विविध पक्षाच्या लोकप्रतिनिधीशी भेट झाली आणि त्यांचंही या ठिकाणी सपोर्ट या सर्व मोर्चाला आहे आम्ही सर्व संघटना मिळून या ठिकाणी एक दिलाने या ठिकाणी काम करणार आहोत कारण आम्हाला न्याय हवा हो आहे हे जे आंदोलन आहे हे उलगलान आक्रोश मोर्चा ना मोर्चाच्या हो नावाने हे आंदोलन होणार आहे इथे पालघर धुळे नंदुरबार त्याच्यानंतर जळगाव नगर नाशिक या सर्व ठिकाणचे बांधव ज्याप्रमाणे मागच्या वेळेस आम्ही मोर्चा या ठिकाणी काढला होता त्याच्यापेक्षाही भव्य मोर्चा आम्हाला या ठिकाणी काढण्याची आवश्यकता आहे कारण कारण त्याच्याशिवाय पर्याय राहिला नाही मागच्या वेळेसही आम्हाला फसवलं गेलेलं आहे जरी आमचा पेसाच्या संदर्भात मोर्चा होता याच्यामध्ये पेसा हा पण मुद्दा आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे आमचे विविध हे घेत घेतलेले आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला सरकारला हे सांगणं आहे की आमच्याकडे जे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने शिक्षक भरणार आहे त्याच्यावरती कंट्रोल कुणाचं राहणार आहे शासनाचं राहणार आहे की त्या ठेकेदाराचं राहणार आहे कारण माग हां आमचा मोर्चा येत्या पंचवीस तारखेला सोमवारी मोर्चा राहण्या तो तपोवनामधून निघणार आहे आणि त्याचा मार्ग मार्ग आम्ही या ठिकाणी निश्चित केला आहे पंचावटी तपोवन तपोवन पंचवटी आणि मधल्या मार्ग तो या ठिकाणी विकास भवनचा मोर्चा